सोशल मीडियावर एक नाव खूप ऐकू येत आहे ते म्हणजे ऍव्हाकाडो कोणी याला बटर फ्रुट म्हणतं तर कोणी स्किन ग्रीन गोल्ड पण हे फक्त इंस्टाग्रामला ला नाहीये तर महिलांसाठी सुद्धा हे एक सुपर फूड आहे ऍव्हाकाडो मध्ये असतात हेल्दी फॅट म्हणजेच मोनो फॅटी ऍसिड जे आपलं हृदय स्किन आणि हार्मोन सगळं सांभाळतात पण एवढंच नाही यामध्ये आहे व्हिटॅमिन ई e, सी बी सिक्स फायबर आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपली ब्युटी आणि हेल्थ दोन्ही चांगलं राहण्यास खूप मदत होते. याचे महिलांसाठी काय फायदे आहेत? तर नंबर वन ज्यांना पीसीओएस आहे त्यांच्यासाठी हे उपयोगी ठरतं. ऍव्होकाडो असलेले हेल्दी फॅट्स आणि फॉलिक ऍसिडमुळे पीसीओएस मॅनेज करणं खूप सोपं होतं. ते हार्मोनल बॅलन्स ठेवण्यासही मदत करतो. रोज एक किंवा दोन ऍव्होकाडो खाल्ल्यानं इरेग्युलर पिरियड्स, ब्लोटिंग आणि मूड स्विंग्स हे कमी होतात. नंबर टू व्हिटॅमिन ई आणि सी हे अँटीऑक्सिडंट कॉम्बो तुमच्या स्किनला नॅचरली ग्लो देत रोज एवोकाडो खाल्लं किंवा रोज त्याचा डीआयवाय फेस पॅक लावला तर स्किन एकदम सॉफ्ट दिसते वेट लॉस साठी सुद्धा हे एक चमत्कारी फळ मानलं जातं यात हेल्दी फॅट असल्यानं कायम पोट हे भरल्यासारखं वाटतं त्यामुळे आपल्याला जंक क्रेविंग यासारख्या होत नाहीत ॲव्हाकाडोच्या तुम्ही ट्रेंडी प्लस हेल्दी पद्धतीनं कसा वापर करू शकता तर ब्रेडवर ॲव्हाकाडो मॅश करा वरून थोडं चिली फ्लेक्स ब्लॅक सॉल्ट आणि एक बॉईल एक टाकून तुम्ही एकदम प्रोटीन रिच आणि हेल्दी ब्रेकफर्ट्स तुम्ही तुमच्या डाइटमध्ये ऍड करू शकता ॲवोकाडो स्मूदी तुम्ही बनवू शकता हे ग्लो आणि साठी एक बेस्ट ऑप्शन आहे यासाठी हाफ एवोकाडो एक बनाना आणि त्यात एक ग्लास आलमंड मिल्क आणि थोडं मध हे सगळं छान ब्लेंड करा आणि मग प्या तुम्ही याचा हेअर मास्क सुद्धा वापरू शकता जो ड्राय आणि फ्रिजी केसांसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे हेअर है। मास्क साठी हाफ एवोकाडो प्लस एक चमचा कोकोनट ऑइल आणि एक चमचा मध याचा पॅक रेडी करून केसांवर तीस मिनिट ठेवायचंय नंतर माइल्ड शॅम्पूने हेअर वॉश करून घ्या केस एकदम सिल्की आणि मऊ झालेले तुम्हाला दिसतील हे झालं हेअर मास्क बद्दल याचा तुम्ही फेस मास्क सुद्धा करू शकता यासाठी एक स्पून मॅश आग कडू आणि त्यामध्ये थोडस मध हे चांगलं मिक्स करून चेहऱ्यावर पंधरा मिनिट ठेवा आणि नंतर फेस धुवून घ्या खूप पिकलेलं अव्वाडो हे फेस पॅकसाठी आणि हेअर मास्क साठी एक बेस्ट ऑप्शन असू शकतं एकदम रॉ आणि कडक असेल तर ते बेपरमध्ये तुम्ही गुंडाळून दोन दिवस ठेवलं तर हे अवकाडो चांगलं मऊ होईल आणि जर तुमची स्किन ऑइली असेल तर एव्हाडो फेस पॅक मध्ये लिंबाचा रस तुम्ही थोडासा ऍड करू शकता थोडक्यात बटरफ्रूट सर्व महिलांनी त्यांच्या डाईटमध्ये कन्झ्युम करायलाच हवं जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट आणि शेअर करायला विसरू नका